नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेले आहोत अंबाजोगाई तालुक्यातील दस्तगिरवाडी या गावामध्ये. बीड जिल्ह्यातील हे गाव आहे मित्रांनो, अंबाजोगाई तालुक्यातील. तर आज आपण अशा शेतकऱ्यांची पाहणार आहोत यशोगाथा ज्यांनी वापर केला भीता भीता. तर नक्कीच मित्रांनो आपण आपल्या शेतकऱ्यांचा परिचय घेऊ. सर नमस्कार, एकदा आपल्या शेतकऱ्यांना परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव सतीश माने, राहणार दस्तगिरवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हां हां तर ज्यावेळेस तुम्ही आपल्या माहिती केंद्रावर आला होतात त्यावेळेस एवढा आनंद नव्हता, मनात भीती होती, धाकधूक होती, बरोबर?
नव्हता भीती.
ते आज राहिली का?
हां, नाही नाही, काहीच राहील नाही.
मुळात म्हणजे तिथला आपला पहिला प्रश्न सोडू, भीती जी होती ती राहिली का?
नाही, भीती नाही राहिली आता.
हां, भीती राहिली नाही, भेद भेद केलेला आहे वापर, अनुभव घेतला मित्रांनो.
भेद भेद केलेला ही अनुभव म्हणजे अनुभव घेतला. तरी तुमच्या म्हणण्याप्रमाणे सोडलं नाही.
हां हां
याला लय झालं एक पंधरा किलो गहू ही, तर पंधराच किलो खा खा भेसळ डोसा याला.
पंधरा किलो गहू आहे, बरोबर आहे. आपला जो एस एस एम मधला डोस आहे तर त्या या प्लॉटला वापर झालेला आहे मित्रांनो. आता जो गहू दिसतोय आपल्याला सर, सरासरी या गव्हाची आज जर पाहिलं आपण तर वय काय गव्हाचं या
वय आता ह्याला दोन महिने झाले समजा ना.
दोन महिन्यात?
हां
बरं, दोन महिन्यात ह्या गव्हा स्टेजला गहू आलाय.
हां, दोन महिने.
अरे वा वा वा. आणि हे मला वाटतं टोकन पद्धत दिसते.
टोकन पद्धती
दोन रोपातला दोन म्हणजे दोन ठिकाणचं अंतर किती ठेवलं होतं तुम्ही?
तरी टोकन पद्धतीने आता समजा किती इंच आहे, सहा सहा इंच मशीन केलं मशीन.
एक सहा सात इंच आपल्या मशीनने केलेलं आहे, बरोबर आहे. आता सर सरासरी जर आपण पाहिलं तर गहू पिकातला तुमचा अनुभव मागच्या किती वर्षापासूनचा आहे?
गहू आता आपण जशी शेती मी करतो तसं गव्हाचं पीक आहे.
तसं गहू आहेच आपल्याकडे, बरोबर आहे. आता जर प्लॉट पाहिला, किती गुंठ्याचा प्लॉट आहे सर?
हे पंधरा गुंठे असेल
पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे सर. आता जर दोरी टाकली, बरोबर आहे, जसं मापात म्हणतो आज तसं आपला प्लॉट एक स्टेजमध्ये कुठंतरी खालीवर दिसते का?
एक टेजमध्ये. नाही नाही, कुठंच खाली नाही,
जमीन असेल कदाचित खालीवरी, पण प्लॉट आपला कुठंच खालीवरी नाही, बरोबर आहे.
प्लॉट नाही.
म्हणजे प्लॉटची आज एवढी आपल्या आज ग्रोथ झालेली, बरोबर आहे. सरासरीचा आज विचार केला तीन साडेतीन चार फुटापर्यंत आज आपल्या गव्हाची हाईट आहे, बरोबर आहे. आता ज्यावेळेस तुम्ही तंत्रज्ञानाकडे वळलात, बरोबर आहे, मुळात तुम्ही हरभऱ्यासाठी वापर केला होता आणि त्यानंतर जो हरभऱ्यासोबत उरलेला डोस होता अर्धा, तर तो डोस तुम्ही या ठिकाणी वापरलेला आहे, बरोबर आहे.
हरभऱ्यासाठी. हां,
तर कशा पद्धतीने याचं नियोजन सुरुवातीला तुम्ही केलं होतं?
पहिलं काय केलं, सरी वडली आणि टोकन पद्धतीने गहू लावला असा.
हां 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 गहू लागवड करून घेतला. हां हां
हां, टोकन पद्धतीने लावला आणि आपला ते हरभऱ्याचा पंधरा किलो खात उरला होता.
हां एस एस एम.
हां, यश यश तर शिपला आपण असा वरी सरेवर शिपला.
हां, ओके, लागवड केली त्याच वेळेस.
हां, लागवड केली आणि पुन्हा पाणी दिले.
हां हां हां
पुन्हा नंतर काहीच केलं नाही, काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे मित्रांनो आता ज्यावेळेस आम्ही आपले मन्मथ आप्पा मुगे यांच्या प्लॉटमध्ये गेलो होतो तर त्यांनी गव्हाला फक्त सॉईल चार्जर लावलेला आहे. सॉईल चार्जर लावून शिवारामध्ये गहू त्यांचा टॉप आहे, फक्त सॉईल चार्जरच्या बीज प्रक्रियेवरती. आणि ज्यावेळेस आपण तिथं गहूमध्ये चर्चा करतो त्यावेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं, ये क्या देख रहे हो तुम हमारा देखो. आपल्या पंधरा गुंठ्यामध्ये एक ठोशीचं सुद्धा खालीवरी नाही, बरोबर आहे, एवढा आज आहे.
खाली
आणि फुटवा जर आपण पाहिला,
फुटवा बिन ठुशीची जाडी बघा ना काय.
हे हे पहा ना तुम्ही, हे काय आहे, ठुशी आहे का?
हम्म.
हे पाहू शकतो मित्रांनो काय ठुशीची जाडी आहे ह्याच्यामधले जो म्हणतो, आणि हे अशी प पसरट झाली, बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे जे गहू पोसण्यासाठी जे सिच्युएशन लागते एका फणीला समजा या ठुशीला, त्या पद्धतीचं नाही.
हम्म.
ह्याच्यामध्ये अंतर पाहू शकतो ना आपण, असं पूर्ण फाकून वेगळं झालेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता पूर्ण एकदम जाड पद्धतीनं म्हणजे गहू भरीव होणार आहे आपलं, बरोबर आहे. म्हणजे सर जर आपण एकंदरीत पाहिलं
आणि कलर बघा ना कसा आहे, लोक युरिया टाकून कलर आणतात.
आणत नाहीत, आणतेत त्याच्यापेक्षा हे फास्ट कलर आपला आहे, बरोबर आहे.
हां, कलर काय फास्टमध्ये कलर
या प्लॉटला कसला युरिया नाही सर.
काय नाही, कसलंच नाही.
मित्रांनो शेतकऱ्याचा हा पहिला प्रयत्न होता आपला खाण्यासाठी, त्याच्यामुळे येईल तसा येईल हे आपला पहिल्यांदा नियम विचार होता, बरोबर आहे.
कारण की आपल्याला खाण्यासाठी आपण काहीच केलं नाही तेवढं बरं आहे खाण्यासाठी. हम्म. हम्म.
आता जर आपण पाहिलं सर, युरियाशिवाय शेतकऱ्यांचा संभ्रम आहे की युरियाशिवाय गहू असेल ज्वारी असेल येऊ शकत नाही.
आम्ही दरवर्षी दोन पोते खात होतो.
आपणच टाकत होतो किती रानाला,
दोन पोते पंधरा गुंठ्याला दोन पोते युरिया टाकीत होतो, दहा सव्वीस सव्वीस एक पोते टाकीत होतो.
पंधरा गुंठ्याला. मित्रांनो विचार करा काय रासायनिक खतांचा अतिवापर होत होता, बरोबर आहे.
हं.
आता जर आपण पाहिलं तर या पंधरा गुंठ्याला फक्त अगदी वीस पंचवीस किलो फक्त आपला एस एस एम खत गेलेला आहे, म्हणजे अर्ध अर्धी किट, बरोबर आहे. संपूर्ण किट सुद्धा गेले नाही.
नाही ना, संपूर्ण उगाच पंधरा किलो उरला होता, मग शिपला होता.
म्हणजे विचार जर केला आपण त्या आपण याला दिलेला आहे, बरोबर आहे. आणि एकंदरीत जर आता आपल्या गावाची पोझिशन पाहिली मित्रांनो तर गावामध्ये या गावाला दुसरी जोड नाही. आज आपला अशा पद्धतीचा या प्लॉट झालेला आहे. तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर गव्हाच्या बाबतीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल, किंवा जो शेतकऱ्यांचा संभ्रम आहे की युरिया असेल रासायनिक खताशिवाय हे पिकं येऊ शकत नाहीत, हा
ज्यांना जास्त होत नाही त्यांनी खाण्यासाठी खाण्यापुढे एवढं करावं,
एक खाण्यासाठी करायचा म्हणून बदल करावा, हा बरोबर आहे.
हा बदल करावा, घरी खाण्यापुरता तरी बदल करून बघावा.
आजपर्यंत सर तुम्हाला काय वाटतं, आता उत्पन्नाच्या दृष्टीने जर आपण विचार केला दरवर्षी गव्हाची अशी पोझिशन असायची कशी असते ह्याच्यामधले?
नसते दरवर्षी, नसते अशी दरवर्षी पोझिशन येते, पण ते युरिया टाकू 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 त्याला बेजार करायचं, खालीवर होतंय कुठे, फुटवा कमी होते कुठे.
हा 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 म्हणजे तशा अडचणीतून तो आपण त्याला ढकल ढकलत आणतो.
हो,
आणि सरासरी जर केलं तर दरवर्षी तुम्हाला पंधरा गुंठ्यामध्ये काय आवरेज सरासरी निघतं
पंधरा गुंठेमध्ये किती सहा सात कट्टे होते दरवर्षी.
दरवर्षी रासायनिकमध्ये?
हम्म.
आता ही पोझिशन बघून, ही ग्रोथ बघून काय वाटतं तुम्हाला या वर्षी या ठिकाणी आवरेज किती निघेल?
मला पंधरा तरी कट्टे होतील वाटतं किलोला, किलोला कट्टा.
किलोला कट्टा सहज होणार, बरोबर आहे. आणि अगदी एकदम सोप्या पद्धतीमध्ये, ना काही त्याला मशागत ना काही दोन तीन डोस, फक्त एस एस एमचा एक डोस आणि एकदम सोप्या पद्धती.
नाही नाही, काहीच नाही, काय
जर आता आपण हा प्लॉट पाहिला तर एक सारखा प्लॉट आपल्या इथपर्यंत ह्याची उंची आलेली मित्रांनो, जबरदस्त प्लॉट आहे, काळोखी, आणि घरी खाण्यासाठी तर मित्रांनो हे अमृतच आहे, बरोबर आहे.
घरीसाठी नंबर एक.
तर शेतकऱ्यांनी जसं सांगितलं की बाजारचा किंवा उत्पन्नाचा विचार न करता पाच दहा गुंठे घरी खाण्यासाठी विचार करून लागवड करा, नक्कीच तुमच्या मागच्या अनुभवाला ते कुठंतरी अनुभव वळण देईल, बदल करेल त्याच्यामध्ये. आज आपल्याला असं या ठिकाणी चित्र दिसून येत आहे, बरोबर आहे. काय सांगाल सर शेतकऱ्यांसाठी SCT वैदिक तंत्रज्ञान काय आहे?
शेतकऱ्याला हे घ्यावं आणि करीत राहावं.
हा
आपले युरिया मारून जी समजा सहा सात कट्टे होणार, त्याच्यावर पंधरा कट्टे होईल, तुमचा खर्च निघून तुम्हाला खायला चांगलं मिळालं ना.
हा हा पंधरा हो, येस, आपल्या स्वतःसाठी चांगलं आहे.
हम्म. त्याचा फोटो बघा ना किती आहे.
आता जर आपण पाहिलं हे फुटवा पाहू शकतो, एकदम जबरदस्त, एका ठिकाणी असे मुठीमध्ये बसणार नाही एवढा फुटवा आहे मित्रांनो. आणि आपला जो विषय चालू होता सर कुठला, की शेतकऱ्याची आज जी दशा आलेली कशामुळे आलेली, आज जर पाहिलं तर शेतकरी कळत न कळत काय पिकवतोय, विष पिकवतोय, बरोबर आहे. स्लो पॉयझन जशाला म्हणतो आपण, म्हणजे उपाशी मारण्यापेक्षा खाऊन दमादमाना मारायचं काम म्हणजे आज शेतकऱ्याच्या हातून आपल्या होत आहे, बरोबर आहे. तर SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये भीती आहे का?
भीती काहीच नाही याच्यात, भीती काहीच नाही.
बरोबर आहे. आज आपल्याला एवढं माहिती झालंय, सूत्र टाकल्यानंतर आपल्याला ते झाड वापर,
भीती येईल तर अर्धा एकर करून बघा ना तुम्ही.
बरोबर आहे.
आपण जसं थोडं वांग्याला करून बघितलं, तसं वर वरण्याला करून बघितलं, तसं थोडं करून बघा.
हा, भीती राहणारच नाही ना आपली.
आता हरभऱ्याला आपण अर्ध करून बघितलं, गव्हाला बघितलं.
हा, सगळे आज सगळ्या पिकाला आपण आज प्रयोग केला ना.
सर ज्वारी माझी सॉईल चार्जर लावलेली, माझ्या शेजारच माझ्या चुलते ज्वारी, माझं कणीस एवढाले, ताट एवढाले तसं तिथं खाली सॉईल चार्जर फक्त लावलेलं आहे.
हा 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 म्हणजे मित्रांनो इथं सोपी गोष्ट नाहीच, इथं ताट आणि कणीस एवढाला पडतंय, <laughs> नादच नाही करायचा. वांग्याचं झाड मित्रांनो आठ बाय आठचं आज वांग्याचं एक झाड आहे. काय पाहिजे आणखी तुम्हाला?
मी
गेलेले झाड आज त्या स्टेजमध्ये आहेत आपले.
मी ते पाच लिटरचं कॅन पूर्ण ते बियालाच लावलेलं आहे.
बियालाच तुम्ही लावला होता, बरोबर आहे.
हा, बियाच लावलं,
जे तुम्ही बीज प्रक्रियेसाठी आणलं होतं सॉईल चार्जर, ते संपूर्ण प्लॉटला, जरी संपूर्ण प्लॉटला SCT वैदिक तंत्रज्ञान संपूर्ण नाही वापरलं तर सुरुवात म्हणून सॉईल चार्जर पासून केली होती आपण.
सॉईल चार्जर सगळं.
आणि त्याचाच आज आपल्याला एवढा अनुभव आला की आज पुढल्या वर्षी तुम्ही हजारो एकरला जरी तुमच्या म्हणण्यावरती सांगितलं तर आपण सांगू शकतो, एक हमी देऊ शकता तुम्ही माझ्या माघारी, बरोबर.
आम्ही
असं आज SCT वैदिक तंत्रज्ञान कार्य करतं मित्रांनो.
आमच्या चुलत्याने युरिया मारला ज्वारीला, आपण सॉईल चार्जर लावले, काहीच नाही,
हा, काहीच त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. कसं आहे आता जे तुम्ही सर अनुभव सांगत होतात की आपले बंधू कुठं असतात, बरोबर आहे.
पंपावर असते,
आता ते सांगितलं की शेती करताना कधी संबंधच येत नाही.
कधीच संबंधित नाही.
आता ज्यावेळेस आता येळा मुशीला काल आले होते म्हणजे काही दिवसापूर्वी, त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या आपल्या गावाला पाहून?
हा. काय गव्हाला पाहून मला ह्याला काहीच करू नको, मला खायला चांगला आहे, राहू दे आता, नाही तर दरवर्षी युरिया मार, फवारणी कर त्याला फुलवण्यासाठी.
आता राहू द्या. हा, बरोबर आहे. आता जर आपण पाहिलं तर मटेरियल तुम्ही घेऊन येता, बिल पे करायला ते येतात, <laughs> बरोबर आहे.
हा हा,
म्हणजे आज जी तुमची साखळी चालू झालेली किंवा जे काम चालू झालेलं, म्हणजे विश्वास आला, म्हणजे जे तुमच्या बंधूंनी जे पाहत होते आजपर्यंत ते पण वैतागून जायचे, तुम्ही पण वैतागून जायचे, आणि शेवटी भेटायचं हातात ते विशेष भेटायचं.
विश्वास आला. हा हा, भेटायचं
आज जर आपला प्लॉट पाहिला काय वाटतं खाण्याच्या दृष्टिकोनातून कसं आहे?
खायला नंबर एक झालं आता घरचं, एक एक नंबर एक झालं, याला कसलाच म्हणजे काही नाही.
लय एक नंबर झाला. काय पाहू शकतो सर, काय दाट फुटवा आहे, ठुशीला ठुशी खेटून अंतर आहे, बघू शकतोय
अहो एक एक ह्याला बघा ना, इथं दहा पंधरा एक एक ह्याला इथं लईच आहे पटकना तरी आपण अंतर जर थोडा सोडला असता ना.
सर. दहा पंधरा नाही आता हे तुम्ही फुटवा जर आपण हे मापला पटांगणात, बरोबर आता
दहा पंधरा पेक्षा जास्त.
हम्म
काय आहे आरामशीर तीस चाळीस आहे फुटवा, आता पण मापा सर तुम्ही बसल्या जागी, बरोबर आहे.
हो हो,
हे एका हे एक एक ठुशी आहे, धरा, हा एका हातात बसत नाही, बरोबर आहे.
एका हातात नाही बसत.
लोकांची एक कडपी होत नाही ना सर एवढी.
हो,
हा, म्हणजे आज एवढं शाश्वती असेल, एवढं उत्पन्नामध्ये बिंदास्त आज आपल्या SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये आहे.
नाही नाही.
आता जे आता मध्ये तरी आपला दाट झाला वाटतं आपल्याला, बरोबर आहे.
दाट झालं, दाट झालं.
आता जी पातळ ठुशी आहे ही एक ठुशी आहे.
हं. हं.
अरे बापरे मित्रांनो,
एक करपी याच्या एका खुशीची.
एका ठिकाणी टोकन केलेली एक करपी होईल एवढी आज फुटवा या ठिकाणी झालेला आहे. बरोबर आहे सर. म्हणजे एकंदरीत तुमचा असेल, बंधूंचा असेल किंवा परिवाराचा असेल, एकदम आनंदित वातावरण झालेलं आहे.
आनंदित आनंदित वातावरण.
बरोबर आहे. म्हणजे शेती सुधारली, माती सुधारली आणि शेतकरी सुद्धा सुधारला.
आणि दुसरी गोष्ट ह्याच्यात गवत सुद्धा आलं नाही, खुरपाई सुद्धा गरज लागली नाही.
यस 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 खूप मोठा तो एक खूप मोठा फरक आहे.
हा, गवत सुद्धा आलं नाही
बरोबर आहे. रासायनिकमध्ये आपण आज शेतकरी आपला जास्त वैतागलाय तणालाच.
त्यांना.
आज आपल्या SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये मित्रांनो न काही करता तण सुद्धा कंट्रोल होतं.
तण तण सुद्धा आलं नाही.
बरोबर आहे. म्हणजे एवढी ताकद SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये आहे. नक्कीच शेती बदल बदल करायला पाहिजे सर. बरोबर आहे.
बदल बदल करा
चालेल, एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे सर. तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्याने करावं खाण्यासाठी हे एक अर्धा एकर, दहा गुंठे, एकर करून बघावं शेतकऱ्यांनी.
बरोबर आहे. चालेल, खूप चांगला अनुभव आहे सर, धन्यवाद.